नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण सहा माणसांसाठी परफेक्ट चहा कशी बनवायची ते बघणार आहे. चहाची पात वगैरे घालून एकदम घट्ट अशी आपली चहा कशी बनते सर्व टिप आणि ट्रिक सहित मी तुम्हाला सांगणार आहे. जसं चहासाठी आपल्याला पावडर आणि साखर, जसं चहासाठी आपल्याला पावडर चांगल्या कंपनीची वापरावी लागते, तसंच चहासाठी दूध पण भरपूर महत्त्वाचं आहे. आपण कोणतं दूध वापरतो त्याच्यावर आपली चहा डिपेंड असते कशी होणार ती. जर तुम्ही म्हशीचं दूध वापरलात तर चहा आपली छान घट्ट होते आणि गाईच्या दुधाने थोडी पातळ होते, म्हणून शक्यतो चहासाठी म्हशीचं दूध असतं तेच वापरलं तर चहा चांगल्या चांगली होते आपली. चला तर मग चहाची रेसिपी बनवायला घेऊया. पण त्याच्यात तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. सहा कप चहा बनवायला मी हे सहा कप मोजून घेतले पाणी. त्यात आपण बॉईल करायला ठेवणार आहे. सहा कप पाणी गॅसवर ठेवले मी उकळायला. पाण्याला आपल्या उकळी येते तोपर्यंत हे आलं घेतलं आहे मी एक इंच, ते किसते, साल काढून स्वच्छ धुवून घेतलं आहे मी हे. आलं आपलं असं सर्व किसून झालं आहे. आता ही चहाची पात पण बारीक कापून घेतली आहे मी, ती स्वच्छ पाण्याने धुवून घेते.
अशी चहाची पात एक जोडी आणली की आपल्याला आठ दिवस चांगली पुरते ती. बारीक कापून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे. आता हे पाणी ठेवले मी उकळायला, त्यात आलं टाकते किसलेलं सर्व. आता ह्याला उकळी आली की आपल्याला लगेचच त्यात चहाची पात टाकायची आहे. त्याला उकळी चहाची पातीला चांगली उकळी यायला द्यायची आहे. मध्ये मध्ये थोडं चमच्याने ढवळायचं आहे. चहाला चांगली उकळी आली आहे. पात आणि आलं छान आपल्या चहाला लागलं आहे. सो आता चहा पावडर आणि साखर घेते मी. दोन अडीच चमचे चहा पावडर घेतली आहे. मीडियम साईजचा आहे चमचा माझा. अडीच चमचे चहा पावडर घेतली आणि अडीच चमचेच त्या वाटीच्या मापाने मी साखर घेणार आहे. आता उकाळी आले आपल्या चहाला छान. आता याच्यात आपल्याला ही पावडर टाकायची आहे, पण लक्ष ठेवायचं आहे पावडर टाकल्यावर भस्कन चहा बाहेर येते. गॅसची फ्लेम सिम करायची आणि चमच्याने थोडा वेळ ढवळायचे आपल्याला, म्हणजे चहा आपली पटकन बाहेर येत नाही. आता याच्यात आपल्याला साखर पण घालून घ्यायची आहे. एक उकळी आल्यावर साखर घालून घ्यायची आहे त्यात. आता छान कड काढून घ्यायचं आहे चहाला. थोडं मधी मधी चमच्याने हलवत राहायचं आहे, म्हणजे चहा आपली छान घट्ट होते. बाहेर चहाच्या टपरीवर वगैरे अशी चहासारखी चमच्याने ढवळत राहिली की त्याला एक घट्टपणा येतो. छान उकळी आली आपल्या चहाला. रंग पण किती सुंदर आला आहे त्याचा आणि दिसते पण आहे ती एकदम घट्ट आपली चहा झाली आहे. पातळ चहा झाली असेल तर लगेच कड आल्यावर दिसते पाण्यासारी. छान झाली आपली चहा, सुगंध आणि रंग पण छान आला आहे, बघू शकता तुम्ही. आता दोन ते तीन मिनटं छान त्याला उकळी काढून घेऊया आपण.
रंग पण किती छान आला आहे आणि घट्ट पण झाली आहे. जर पावडर आणि साखर टाकल्यानंतर जर आपण चहाची पात टाकली तर ती पचपचीत होते, चहा पाण्यासरी होते, म्हणून आधीच त्याला उकळी काढायची आहे पाण्यात घालून. आता थर्मास घेतला आहे मी. सर्व चहामध्ये मी दूध एकदम ओतत नाही, थर्मासमध्ये ओतून ठेवते आधी चहा, आणि जेव्हा पाहिजे तेव्हा असं थोडंसं दूध घालून चहा सर्व करायची आहे. एकाच वेळेला सर्वजण चहा घेत नाहीत, मग ते दूध घालून ठेवण्यापेक्षा अशी कोरी चहा ठेवायची. जेव्हा पाहिजे तेव्हा त्यात गरम दूध आणि चहा ओतून गरमागरम अशी चहा सर्व करायची. कशी वाटली तुम्हाला ही चहाची वे रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आणि अशी चहाची पात घालून आणि आलं किसून घालून करून पण बघा तुमच्या घरी, आणि कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की कळवा.